मुंबई धर्मादाय आयुक्त अमोल कलोती हे वकिलांची भेट नाकारून निघून गेल्यानं संतप्त वकील असोसिएशननं निषेध व्यक्त करून कामात सहभाग न घेण्याचा निर्णय घेतला आहे.
मुंबई धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य अमोल कलोती यांनी 2 मे या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील आलेल्या वकिलांना विनाकारण ताटकळत ठेवून भेट न घेता मागच्या दारातून ते निघून गेल्यानं संतप्त झालेल्या वकिलांनी सोमवारी कामात सहभाग न नोंदवता निषेध व्यक्त केला. दरम्यान महाराष्ट्रातील वकिलांचा अपमान धर्मादाय आयुक्त मुंबई यांच्याकडून झाला असून या संदर्भात मराठवाडा धर्मादाय वकील संघाचे अध्यक्ष चंद्रकांत वारुडीकर यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत सोलापुरातील धर्मादाय आयुक्त कार्यालयातील वकील संघानं घडलेल्या गोष्टीचा निषेध व्यक्त करत कामात सहभाग न नोंदवता निषेध व्यक्त केला. याप्रसंगी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, अंबादास रायनी, खतीब वकील प्रकाश मंगलपल्ली, रमेश रोडगे, रोहित हबीब, राकेश रायनी, मुजाहिद इनामदार, अशोक कुमार वाघमारे, पुरुषोत्तम वाघमारे, अमरीश खोले, पंचशील बोरकडे यांच्यासह वकील असोसिएशनचे पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान या संदर्भात वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी झालेल्या गोष्टीचा निषेध व्यक्त करत कामात सहभाग न नोंदवल्याचं याप्रसंगी सांगितलं.
सोलापूर धर्मादाय वकील संघाच्या वतीने पुकारलेल्या धरणा आंदोलनासंबंधी माननीय धर्मादाय आयुक्तांनी जो आम्हाला अनुभव आलेला आहे तो अतिशय एकदम वाईट असा अनुभव आलेला आहे. हे आम्हाला अपेक्षित नव्हतो. या त्यांच्या वागणुकीबद्दल सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व वकील संघांनी तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. त्या प्रित्यर्थ आज रोजी आम्ही आज एक दिवस कामकाज बंदचा आम्ही जो पुकार केलेला आहे.
जे CC आहेत त्यांना पूर्वकल्पना दिलेली होती की आम्ही येणार आहोत आणि असं असताना सुद्धा ते भेट न घेता हे त्यांचं जे मागच्या दाराने जाणं आहे ते मुळात खूप चुकीचं आहे. आणि त्यांनी जो आमचा अपमान केला आहे तो पण फार फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे संपूर्ण वकील वर्गाचाच त्यांनी ह्या पद्धतीने अपमान केलेला आहे. त्याचा निषेध म्हणूनही आज हा संप केलेला आहे.
परंतु सुमारे 1 वाजून 40 मिनिटेच्या सुमारामध्ये आम्हाला असाच मेसेज देण्यात आला की धर्मादाय आयुक्त श्री अमोल कलोती साहेब हे आमची भेट न घेता धर्मादाय आयुक्त भवनाच्या मागील दारातून निघून गेलेले आहेत. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघामध्ये अशी भावना, असा रोष निर्माण झाला की महाराष्ट्र राज्याचे धर्मादाय आयुक्त श्री अमोल कलोती यांनी वकील संघांचा अपमान केलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही म्हणजे सोलापूर धर्मादाय वकील संघानं आज रोजी सोलापूर येथील सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालयामध्ये न्यायिक कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला.